नर्मदे नमामि देवी नर्मदे. तर रात्री विश्राम महाराजपूर जिल्हा मंडला येथे होता. तर आता मी पुढे निघालो आहे. थंडी खूप आहे, सकाळचे सात वाजून गेलेत तरी पण आता पुढील प्रस्थान करत आहे. तटाने न जाता हवेनीच चाललो आहे. नर्मदे हर. बाबाजी, हे बाबाजी आहेत, तर यांनी मला बालभोग घेण्यासाठी आणि चहा प्रसादीसाठी बोलवलं होतं. त्यांचं हे हॉटेल आहे आणि एकदम चौकातच आहे. हे मंदिर कोणचं आहे बाबाजी? श्रीधारी मंदिर आहे, शहीद बाबाचं मंदिर आहे आणि इथं हॉटेल आहे त्यांचं. मी इकडनं आलो होतो आणि धुकं काय अजून कमी झालेलं नाही आहे. मयाची किनारी असल्यामुळे धुकं जास्त होतं. नर्मदे हर. बाबाजी खाली आपका नाम बता दो. प्रकाश ठाकूर म्हणून आहेत, त्यांचं नरसिंगपूर चौकातील हॉटेल आहे. ते शेकत होते, शेकता शेकता त्यांनी मला चहा प्रसादीसाठी बोलवलं होतं. नर्मदे हर. तर आता धुकं कमी झालेलं आहे आणि आम्ही चाललो आहोत पुढे. नर्मदे हर. चढ लागलाय थोडा. नर्मदे हर. तर बघा घाट लागलेला आहे, धुकं आहे, जबरदस्त घाट आहे हा. घाट चढतोय आता आम्ही. दम लागला, दम लागतोय खूप जा घाट चढताना, कारण जागेवर चढण असल्यामुळे दंडाचा एवढा उपयोग करत नाही मी. नर्मदे हर. जबरदस्त घाट बघा, खोलवर गाव आहे, शेती आहे आणि घाट असा जबरदस्त आहे की दम लागतोय खूप चढताना. नर्मदे हर, नर्मदे हर. तर अजून घाटात आहे. पुढे दोघे जण गेलेत आमचे, परत दोन मित्र मिळालेत, ते गेलेत, दोन परिक्रमावासी. आणि मी चाललोय बघा जंगलातनं. खूप भयानक असं जंगल नाही पण मापातच आहे. झाडे आहेत फक्त, जवळजवळ काय नाही, वाहन उशिरा येतात गाड्या. नर्मदे हर, नर्मदे हर. पुढून गाडी आलेली आहे आता. नर्मदे हर. जंगल पास करून आल्यानंतर मला हे भिलाई गाव लागलं आहे. आता इथे आश्रम आहे, तिथे मी दुपार भोजन प्रसादी घेणार आहे आणि पुढे प्रस्थान करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
असताना मला आपले भारताचे जवान प्रवीण सिंग राजपूत यांचा पुतळा दिसला. सहज असं चालता चालता हा पुतळा दिसला आणि आता मी पुढे मार्गस्थ होत आहे. बघा, आपल्याला वाटतं की महाराष्ट्रातच पुतळे उभारतात, पण एम पीमध्ये पण उभारले जातात पुतळे. हे जवान होते प्रवीण सिंग राजपूत म्हणून, त्यांचा पुतळा होता तो. नर्मदे हर. हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हर. तर आता भिले गावातून जेवण प्रसादी घेतल्यानंतर पुढे निघतोय मी आता. काही परिक्रमावासी भेटले होते, पण ते भोजन प्रसादी घेतल्यानंतर पुढे गेले थोडे. मी मागून चाललोय आता. नर्मदे हर. तर बघा, मोहरीची शेती आहे इकडे आणि पुन्हा डोंगर रांग आणि थोडंसं जंगल लागणार आहे आता पुढे चालल्यानंतर. नर्मदे हर. एकदम बागात चित्र आहे काही ठिकाणी, तर काही ठिकाणी स्प्रिंकलरने पाणी दिलं जातं आहे शेताला. नर्मदे हर. तर मी आता म्हणजे एक चार पाच किलोमीटर पुढे आलो आहे भोजन प्रसादी केल्यानंतर. तिथे तिथून भोजन प्रसादी केल्यानंतर तो मंडला जिल्हा संपला तिथे आणि शिवनी जिल्हा लागला आता. नर्मदे हर. आता शिवनी जिल्हा कुठपर्यंत आहे बघूया. नर्मदे हर हर. तर मला जवळजवळ आता आश्रम राहिला आहे अर्धा ते एक किलोमीटर. मी लवकरच आश्रमावर पोहोचेल आणि आजचा हा ब्लॉग येथेच एंड करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नर्मदे हर. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. नवीन काय अनुभव येतात, काय बघायला भेटतं ते सगळं सांगेल. नर्मदे हर.